ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. कार्मिक, सार्वजनिक तक्रारी आणि निवृत्तीवेतन राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी आज नवी दिल्ली इथं कौटुंबिक निवृत्तीवेतन धारकांच्या तक्रारींचं प्रभावी निवारण करण्यासाठी विशेष मोहिमेचा प्रारंभ केला. निवृत्तीवेतन आणि निवृत्तीवेतनधारक कल्याण विभागानं आपल्या शंभर दिवसांच्या कृती आराखड्याचा एक भाग म्हणून एक ते एकतीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकांच्या तक्रारींचं प्रभावी निवारण करण्यासाठी एक महिना चालणारी विशेष मोहीम हाती घेतली असून या मोहिमेत शेहेचाळीस मंत्र्यांचे शेहेचाळीस मंत्रालय आणि विभाग सहभागी होणार आहे. या विशेष मोहिमेद्वारे कौटुंबिक निवृत्तीवेतनाच्या तक्रारींची प्रलंबित प्रकरणांची संख्या लक्षणीयरित्या कमी करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. अर्जदाराला थेट P G portal dot G O V dot in या पोर्टलवर किंवा ईमेल, पोस्ट किंवा टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य एक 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 नऊ सहा शून्यद्वारे तक्रारी नोंदवता येणार आहे. तेल वितरक कंपन्यांनी व्यावसायिक वापराच्या एकोणीस किलोच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत तीस रुपयांची कपात केली आहे. आजपासून हे नवीन दर देशभर लागू झाले आहे. राज्यातल्या सर्व शासकीय रुग्णालयात खासगी सार्वजनिक भागीदारी तत्वावर एम आर I machines बसवण्यात येतील. तिथं शासकीय दरानेच सेवा दिली जाईल, अशी माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. ते सांगलीत बोलत होते. विद्यार्थ्यांच्या पन्नास वर्ष जुन्या वसतिगृहाच्या विकासासाठी देखील आवश्यक निधी उपलब्ध करून दिला जाईल, असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. येत्या दहा जुलै रोजी सात राज्यातील विधानसभेच्या तेरा जागांसाठी पोटनिवडणूक होणार आहे. यात बिहार, मध्य प्रदेश, पंजाब आणि तामिळनाडूमधील प्रत्येकी एक, हिमाचल प्रदेशमधील तीन, उत्तराखंडमधील आणि पश्चिम बंगालमधील चार जागांचा समावेश आहे. काल कर्णधार रोहित शर्मा आणि फलंदाज विराट कोहली पाठोपाठ अष्टपैलू खेळाडू रवींद्र जडेजा यानं देखील टी ट्वेंटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली. हा विश्वचषक जिंकून एक अद्भुत घटना हा विश्वचषक जिंकून एक अद्भुत घटना अनुभवली, याच्या आठवणी कायम स्मरणात राहतील, असं ते म्हणाले. भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मातोश्री प्रभावती बावनकुळे यांचं आज दुपारी अल्पशा आजारानं निधन झालं. त्या चौऱ्याहत्तर वर्षांच्या होत्या. त्या काही दिवसांपासून आजारी होत्या. स्थानिक खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यांच्या पार्थिवावर उद्या कोराडी इथल्या कोलार घाट इथं अंत्यसंस्कार करण्यात येतील. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.